नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकरला छत्रपती संभाजीनगर येथे एसीबीनं ठोकल्या बेड्या. संभाजीनगर येथील अत्यंत खळबळजनक बातमी आमचे लोकाधिकार प्रतिनिधी यांच्या हाती लागली आहे. छत्रपती संभाजीनगर येथील लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकरला एसीबीनं बेड्या ठोकल्या आहेत. विनोद खिरोळकरनं शेतजमिनीच्या कामासाठी तब्बल एक्केचाळीस लाख रुपयाची मागणी केली होती. यापूर्वी या प्रकरणात विनोद खिरोळकर यांना तेवीस लाख रुपये त्यांच्या घरीही पोहोचले होते. मात्र आणखीन अठरा लाख रुपयाची मागणी त्यांनी तक्रारदार यांच्याकडे केली होती. अखेर पाण्यासारखे पैसे मागणाऱ्या या लाचखोर विनोद खिरोळकर या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रारदाराने एसीबीकडे धाव घेतली. त्यानंतर एसीबीच्या अधिकाऱ्यांनी अत्यंत सावधगिरीने सापळा रचून लाचखोर निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकरला अटक केली आहे. अटकेची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर विनोद खिरोळकर यांच्या घराची झडती घेतली असता मोठं गबाळ पोलिसांना सापडलं आहे. विनोद खिरोळकर यांच्या घरून एकूण सदुसष्ट लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. Lokadhikar News, Chhatrapati Sambhajinagar.